आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत अळीवची ती खीर. तर बऱ्याच जणांना अळीव माहिती पण असेल किंवा नसेल, पण जसा सब्जा असतो तसंच अळीव असतं. पण अळीव जरा चॉकलेटी कलरचे असतात आणि अळीव थंडीत खाल्ले जाते आणि सब्जा उन्हाळ्यात खाल्ला जातो. तर अळीव खाण्याचे फायदे तुम्हाला माहीत आहेत का बरं? अळीवाचे गुणधर्म गरम असल्यामुळे शक्यतो हिवाळ्यात किंवा पावसाळ्यातच खाल्ले जाते. अळीवात भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क, अँटीऑक्सिडंट किंवा रक्तशुद्धीकरणासाठी सुद्धा अतिशय औषधी आहे. व्हिटॅमिन ई उपलब्ध प्रमाणात असल्यामुळे केसांच्या आरोग्यासाठी मस्त आहे. त्याचप्रमाणे शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम करतं, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यात, वजन कमी करण्यात सुद्धा मदत करते. घरामध्ये जेव्हा एखादी ताई बाळंतीण झाली असेल त्या महिलेला दूध वाढण्यासाठी अळीवची खीर किंवा लाडू बनवले जाते. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण खीर बघणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आजच्या ही रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर बघू शकता अळीवची खीर बनवण्यासाठी इथं मी अळीव घेतलेला आहे. तर अशा प्रकारचे अळीव असतात. तर तुम्ही अजूनही बघितलं नसेल तर आता इथं व्हिडिओमध्ये बघू शकता अळीव कशा प्रकारे आणि कुठल्या पण किराणा स्टोअरमध्ये सहज तुम्हाला हे उपलब्ध होईल. तर बघू शकता अशा प्रकारचे अळीव असतात. साईजने जरा छोटे असतात पण खूप गुणकारी असे अळीव आहेत. आणि आज आपण साखर किंवा गूळ न घालवता ही खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी आता 2 टेबलस्पून एवढं अळीव घेणार आहे. तर इथं मी 4 लोकांसाठी खीर बनवत आहे, त्याच्यामुळे 2 टेबलस्पून एवढी खीर अळीव आहे ते घेणार आहे. तुम्हाला किती पाहिजे त्याच्या हिशोबाने तुम्ही अळीवाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथं आता हे आपल्याला अळीव आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यामुळे काय होतंय, जे एखादा खडा माती असेल तर स्वच्छ धुवून निघतं, त्याच्यामुळे आपल्याला हे अळीव आहे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हात न लावता आपल्याला चमच्या साहाय्याने असं हलवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ असं 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि आता इथं मी धुवून घेतलेलं आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेते. इथं मी आता अळीव स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यात मी गरम दूध घालणार आहे. इथं तुम्हाला दुधाऐवजी थोडंसं कोमट पाणीसुद्धा घेऊन घालू शकता, पण इथं मी जरा थोडंसं कोमट दूध केलेलं आहे. आता हे जे आपण दूध घातलेलं आहे छान असं अळीवमध्ये मिक्स करायचं आहे. आणि आता हे आपल्याला अर्ध्या तासासाठी असं दुधामध्ये भिजवत ठेवायचं आहे. जर का तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा हे अळीव आहे ते भिजवून ठेवू शकता. भिजवल्यामुळे काय होतं की पटकन आपली खीर आहे ती तयार होते. आता इथं मी असंच हे अर्ध्या तासासाठी दुधामध्ये छान असं भिजवून घेते. अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही इथं बघू शकता अळीव छान असं दुधामध्ये फुललेलं आहे, मस्त असं भिजलेलं आहे. आता इथं आपल्याला खीर बनवायची आहे. तर त्यासाठी इथं मी साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही. जे आपण खारीक पावडर बनवून ठेवलेली होती आणि त्याचा पण व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. जर का तुम्ही अजून बघितलं नसेल तर प्लीज जाऊन बघा. तर इथं आपल्याला खारीक पावडरचा वापर करायचा आहे. आणि इथं मी काही काजू बदाम घेतलेले आहेत. आता इथं मी ही जी खीर आहे ते दुधामध्येच करणार आहे. तर त्यासाठी इथं मी अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तर 2 टेबलस्पून एवढं अळीव घेतलं होतं, तर त्यासाठी इथं मी अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तर इथं मी गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला म्हशीचं घ्यायचं असेल तुम्ही म्हशीचंसुद्धा घेऊ शकता, पण इथं मी अर्धा लिटर घेतलेलं आहे. आता दूध आहे ते आपल्याला हलकंसं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे.
इथं बघू शकता जे दूध आहे छान असं हलकंसं आपलं तापलेलं आहे. तर आता जास्त पण नाही गरम करायचं, कारण त्याच्यात आपल्याला अळीव आहे ते शिजवून घ्यायचं आहे. आता इथं ह्या स्टेजला काय करायचं आहे, जे आपण अळीव घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. अळीव घातल्याच्या नंतर छान असं दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला छान अशी जी खीर आहे त्याची शिजवून घ्यायची आहे. इथं बघू शकता आता 2 मिनटं झालेले आहेत आणि मस्त आपली जी खीर आहे ते शिजत आहे. इथं आपल्याला कमी गॅसवरची खीर आहे ते शिजवून घ्यायची आहे. तर ह्या खिरीमध्ये आपण साखर किंवा गूळ न घातल्यामुळे एकदम हेल्दी अशी खीर तयार होते. ज्यांना पण शुगर आहे ते सहजपणे खीर आहे ते खाऊ शकतात. इथं आता बऱ्यापैकी आपली अळीवाची खीर आहे ते आता शिजत आलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी अर्धा चमचे एवढी वेलची पूड घालणार आहे. इथं तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. वेलची पूड आहे ते छान अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. अजून थोडी शिजली की अजून त्याला जास्त दाटसरपणा येतो. आता इथं आपल्याला जवळजवळ अजून 10 मिनिटासाठी ही खीर आहे ते शिजत ठेवायची आहे. आता ह्या स्टेजला <clears throat> जे आपण काजू बदाम घेतलेले होते ते घालायचे आहे. तर इथं आपण आवडीनुसार तुम्ही कुठले पण ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता ह्या स्टेजला आपल्याला इथं जे आपण खारीक पावडर घेतलेली होती ती घालायची आहे. तर इथं मी 4 चमचे एवढी खारीक पावडर घेतलेली आहे. आणि खारीक पावडर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही इथं गूळ घालणार असाल, जेव्हा खीर तयार होते खाली उतरले तेव्हाच आपल्याला गूळ घालायचा आहे, नाहीतर काय होईल आधीच गूळ घातला तर खीर आहे ते फाटू शकते. आता ही खारीक पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि खारीक पावडर घातल्यामुळे दाटसर पण खीर होते आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. त्याच्यामुळे शक्य असेल तर खारीक पावडर तुम्ही घाला. साखर घालायची असेल तुम्ही साखर आधीसुद्धा घालू शकता. आता इथं आपल्याला खारीक पावडर घातल्यावर 5 मिनिटासाठी ही खीर आहे छान अशी कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता आपली खीर आहे ती तयार झालेली आहे, मस्त अशी शिजलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घे. इथं आपली थंडीसाठी झटपट अशी ही अळीवाची खीर तयार झालेली आहे. भरपूर प्रोटीनयुक्त किंवा भरपूर गुणकारी अशी ही अळीवाची खीर आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची खीर बनवून बघा आणि सकाळच्या मस्त थंडीच्या वातावरणात गरमागरम ही खीर आहे ती छान अशी लागते. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत ही खीर आहे ते खाऊ शकतात. तर अशाच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि <clears throat> video बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.